कुणी काय मागणी करावं हा जसा त्याचा अधिकार आहे टिकाऊ आरक्षण असलं पाहिजे हा प्रयत्न चाललेला आहे त्या त्या बाबतीत बाबतीमध्ये सरकार चर्चा करत आहे तुम्ही पण सगळे बघताय कुठल्याही बाबतीमध्ये चर्चेतनं मार्ग निघत असतो कधी चर्चा थांबवायची नसते ती चर्चा चालू आहे नाही आता कुणाला काय म्हणायचं तो ज्याचा त्याचा अधिकार आहे स्वतः एकनाथराव शिंदे यांनी दसऱ्याच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांचे तिथं पुतळा होता अर्धपुतळा त्याची शपथ घेऊन सांगितलं आणि तशा प्रकारे कामाला सुरुवात पण केलेली आहे वेगवेगळ्या मागास आयोग असेल किंवा वेगवेगळ्या समित्या असतील त्यांना सगळ्यांना ह्या बाबतीमध्ये बारकाईनं मागं ज्या सुप्रीम कोर्टात आणि एकदा हायकोर्टात टिकले नाही तसं न होता ते टिकेल आणि ते कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये बसेल आणि ते देत असताना इतर ज्या घटकांना आरक्षण दिलं आहे त्यांना कुठलाही धक्का लागणार नाही अशा प्रकारचे काम सरकारचं चाललेलं आहे हे, हे सभागृहामध्ये देखील एकनाथराव शिंदेसाहेबांनी सांगितलं आम्ही सगळेजण त्याचे साक्षीदार आहोत आणि वेळोवेळी मीडियाशी पण दा ते बोललेले आहेत आम्ही पण वेळोवेळी मीडियाला सांगितलेलं आहे त्यांचा अधिकार आहे कुणी काय मागणी करावं हा जसा त्याचा अधिकार आहे सरकारला कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये ते बसणाऱ्याच गोष्टी कराव्या लागतील कारण मागे पृथ्वीराज बाबा चव्हाण मुख्यमंत्री असताना मी पण त्या मंत्रिमंडळात होतो त्यावेळेस दिलेलं आरक्षण हे पुढं टिकलेलं नाही हायकोर्टातच हे आपण पाहिलं त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाल्यावर त्यांनी अभ्यास करून मला वाटतं गायकवाड आयोग नेमलेला होता आणि त्यांच्या सगळा तो अभ्यास करून दिलेलं आरक्षण मुंबई हायकोर्टामध्ये टिकलं परंतु दुर्दैवाने सुप्रीम कोर्टामध्ये टिकलं नाही शेवटी न्यायव्यवस्था कायद्याच्या नियमाचा वकिलांनी वेगवेगळ्या वेग प्रकारची भूमिका मांडलेली असते त्या सगळ्याचा विचार करूनच निर्णय देत असतं प्रकारे त्यांनी दिलेला आहे आणि म्हणून आता तिसऱ्यांदा आरक्षण देत असताना यामध्ये कुठल्याही परिस्थितीत ते टिकाव टिकाऊ आरक्षण असलं पाहिजे हा प्रयत्न चाललेला आहे म्हणून थोडासा त्याच्यामध्ये विलंब लागतोय महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका